नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर Facilitator ASHA आणि मी आहे प्रतिभा मकेश्वर. तर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जे कोणी बघत असेल आता तर त्यांनी इतरांना शेअर करा. महत्त्वाची माहिती आहे ही सर्वांकडे असायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या जे कामाची आहे आणि इतर आशांचे सुद्धा ते मोलाचं ठरू शकते. तर बघा, आज आपण कोणता विषय घेणार आहे. सर्वांना केंद्राचा किती निधी मिळतो आणि राज्याचा किती निधी मिळतो याबद्दल मार्गदर्शक जे सूचना आहे तर ते आम्ही आज देणार आहे. सर्वांना माहिती आहे की आशांना पंधरा हजार झाला, आशांना पंधरा हजार झाला. तर नेमकं पंधरा हजार म्हणजे कसा झाला आणि कसा कसा तो देतात, तर याविषयी आपण थोडक्यात आपलं सांगूया तुम्हाला की आपण कशा प्रकारे मोबदला उचलतो आणि तो शासन आपल्याला कसं देते, केंद्र कसं देते आणि राज्य कसं देते, याविषयी आपण सविस्तर बोलूया. तर चला मग कसाही वेळ वाया न घालता आपण या बाबी समजून घेऊया. तर इकडे मी फ्लॅश करते, तुमचा जो मोबदला कशाप्रमाणे मिळतो हा तुम्ही बघू शकता इथे. तर कसा आहे, केंद्र शा आशांना केंद्र व राज्यस्तरावरून दरमहा मिळणारा एकूण मोबदला तर त्याच्यामध्ये दिला आहे. मोबदला अदा करणारी संस्था, उदाहरणार्थ आहे केंद्र शासन. तर केंद्र शासन नियमित चार बाबीवरील मोबदला आपल्याला देतो. तर नियमित चार बाबी कोणत्या आहेत त्या, त्याच्यात झालं आहे पंधराशे रुपये तुमचा जो रेकॉर्डचा भत्ता राहते, रेकॉर्ड किपिंग पंधराशे रुपये ते, त्याच्यामध्ये V H N S C, V H N D आणि मासिक सभा या इन्क्लूड आहे त्याच्यामध्ये, एकूण ते दोन हजार रुपये केंद्र सरकारचे. तर तुम्हाला सोपा म्हणजे समजण्यासाठी सोपा जाईल अशा अनुषंगाने मी तुम्हाला हे सांगत आहे. तर केंद्र सरकारचे किती मिळतात तुम्हाला, मिटिंगा, V H N S C, V H N D आणि पंधराशे रेकॉर्ड किपिंगचे एकूण मिळतात ते दोन हजार रुपये. नंतर आहे केंद्र शासन आणखी तुम्हाला किती देतात, तर केंद्र शासन आरोग्यवर्धिनी अंतर्गत दरमहा टीम बेस हजार रुपये देतात. तर ते अपवाद आहे, याला कुठे कुठे त्याची म्हणजे कटणी होते, कटणी म्हणजेच कमी कपात केलं जाते त्याच्या मोबदल्यामध्ये टीम बेसचा. तर हा पुरेपूर मिळत नाही, जसं तुमचं काम असेल त्याच्यानुसार देतो. पण केंद्र शासनानं हजार रुपये ठरवलं आहे, तुम्ही कशा पद्धतीने ते हजार रुपये मिळवता हे तुमच्यावर अवलंबून आहे. तर दुसरं झालं आहे आपलं हजार रुपये. आता किती झाले एकूण दोन हजार आणि एक हजार तीन हजार झाले. नंतर आहे आता चौथं, आता पहिलं केंद्र शासन काय देते आपल्याला दोन हजार ते रेकॉर्ड किपिंग आणि मीटिंग असे दोन हजार ते आणि टीम बेसचे हजार रुपये, म्हणजे एकूण किती देतात ते तीन हजार रुपये केंद्राकडून आहे तुम्हाला. राज्य सरकार किती देतं ते पण आपण आज बघणार आहे. राज्य राज्य शासन दिनांक सतरा जुलै दोन हजार वीसच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून मोबदला दोन हजार रुपये, म्हणजे सतरा जुलैचा जो मान्य झाला तुम्हाला दोन हजार रुपये मोबदला तर तो दोन हजार. नंतर आहे पाचव्या क्रमांकाचा राज्य शासनाचा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार याच्यामध्ये तुम्हाला वाढ झाली होती पंधराशे रुपये, तर हे याच्यात पंधराशे. आणि नंतर आहे सहावं राज्य शासन दिनांक दहा एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून मोबदला आहे पंधराशे रुपये. शेवटचं आणि अंतिम राज्य शासन दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून मोबदला एकूण पाच हजार. आता हे किती झाले, पहिला आहे दोन हजार, बेरीज करा तुम्ही, मी पण करते, दोन हजार नंतर एक हजार नंतर दोन हजार, आता हे झाले एकूण पाच हजार. नंतर आहे पंधराशे, पंधराशे तीन हजार, तीन हजार आणि हे पाच हजार, असे एकूण झाले पूर्ण टोटल तुमची तेरा हजार रुपये. तर हे कुठलेही म्हणजे शारीरिक काय म्हणते त्याला आपण शारीरिक ताण न घेता हे जे तुम्हाला तेरा हजार रुपये मिळतात तर हे कुठल्याही अटी व शर्ती याच्यासाठी नाही आहेत, हे तुम्हाला साहजिकपणे भेटू शकतात. आणि ज्या याच्यावर जर तुम्हाला मोबदला कमवायचा असेल तर मग बाकीचे जे कामं आहे तुमचे एक्स्ट्राचे, जसं की गरोदर महिला तुम्ही रुग्णालयामध्ये पोहोचवणं किंवा मग स्पुटम आहेत किंवा रक्तनमुना आहे किंवा जलशुष्कताचे पेशंट नेणं आहे दवाखान्यामध्ये, आणखी बरेचसे काय म्हणते त्याला तांबी बसवणे, बरेचसे जे हेड तुम्हाला माहिती आहे ते सर्व हेडवर तुम्ही एक्स्ट्राचे पैसे घेऊ शकता. म्हणूनच हे तेरा हजार आणि तर एक्स्ट्राचे तुमचे दोन हजार किंवा तीन हजार निघत असेल. एच बी एन सी आहे, एच बी वाय सी आहे, अनेक विषय आहे आपले, एकूण बहात्तर हेड आहे, तर त्यावर तुम्ही काम करून हे पूर्ण पंधरा हजारच नाही तर त्याच्यावर तर सुद्धा जाऊ शकतात. पण इथं म्हणाल तुम्ही त्या लहान गावासाठी ताई काय, तर लहान गावासाठी आपण याच्यात काहीही करू शकत नाही, कारण की लहान गावामध्ये काम पण नसते. आणि जर समजा त्या गावाची एकशे अठरा लोकसंख्या किंवा शंभर लोकसंख्या असेल तर त्या गावात काम काय नाही का, जन्मनिरंक गरोदर निरंक, लसीकरण निरंक संपूर्ण जे आहे तर ते सर्व निरंक असते. त्याच्यामुळं हे तर डायरेक्ट साहजिकच आहे, तिला हे तेरा हजार असे मिळून जातात, इतर काम केलं नाही तरी पण. तर आशांना हा दरमहा मिळणारा मोबदला एकूण तेरा हजार आहे असा. या व्यतिरिक्त आर सी एच कार्यक्रम व इतर राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत लागू कामावर आधारित मोबदला आशा स्वयंसेविकेच्या माध्यमातून करण्यात येत असलेल्या कामाच्या प्रमाणात अदा करण्यात येतात. बरोबर आहे. जे तुम्ही बाकीचे कामं करता तर त्याचे कामाचे पैसे एक्स्ट्राचे तुम्हाला मिळतात. जर समजा क्षयरोग, कुष्ठरोग तुम्ही लाभार्थी शोधल्यावर, संशयित शोधल्यावर किंवा मग याचा सर्वे सर्वे असते, लेप्रसीचा सर्वे असते किंवा मग काय म्हणते आपलं त्याला बरेचसे असे काही सर्वे असतात, पल्स पोलिओ असते, तर आभा कार्ड काढणे आहे किंवा मग गोल्डन कार्ड काढणे आहे, टीमबेसचे टीमबेस आहे किंवा मग ते सीबॅक फॉर्म आहे, दहा रुपये फॉर्म आहे सीबॅकचा, आपण तो पण विषय घेऊयात. तर अशी तुम्हाला जो मोबदला मिळतो तर त्यावर तुम्ही कटाक्षाने लक्ष देऊन काळजीपूर्वक ते काम करून हा मोबदला तुम्ही शासनाकडून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आणि तुम्ही असेच जर काम व्यवस्थित केलं तर तुम्हाला पंधरा हजाराच्या वर पगार तुम्ही उचलू शकता, काहीही शारीरिक श्रम न करता. तर फक्त डोक्याचं काम आहे, डोक्यानं काम करायचं आहे, बाकी काही तकलीफ नाही आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन पुढच्या वेळेला कोणता विषय घ्यायचा ते पण नक्की कमेंट करून सांगा. नमस्ते, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर Facilitator ASHA आणि मी आहे प्रतिभा मकेश्वर. तर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जे कोणी बघत असेल आता तर त्यांनी इतरांना शेअर करा. महत्त्वाची माहिती आहे ही सर्वांकडे असायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या जे कामाची आहे आणि इतर आशांचे सुद्धा ते मोलाचं ठरू शकते. तर बघा आज आपण कोणता विषय घेणार आहे. सर्वांना केंद्राचा किती निधी मिळतो आणि राज्याचा किती निधी मिळतो याबद्दल मार्गदर्शक जे सूचना आहे तर ते आम्ही आज देणार आहे.
सर्वांना माहिती आहे की आशांना पंधरा हजार झाला, आशांना पंधरा हजार झाला. तर नेमकं पंधरा हजार म्हणजे कसा झाला आणि कसा कसा तो देतात, तर याविषयी आपण थोडक्यात आपलं सांगूया तुम्हाला की आपण कशा प्रकारे मोबदला उचलतो आणि तो शासन आपल्याला कसं देते, केंद्र कसं देते आणि राज्य कसं देते, याविषयी आपण सविस्तर बोलूया. तर चला मग कसाही वेळ वाया न घालता आपण या बाबी समजून घेऊया. तर इकडे मी फ्लॅश करते तुमचा जो मोबदला कशाप्रमाणे मिळतो हा तुम्ही बघू शकता इथे. तर कसा आहे, केंद्र शा आशांना केंद्र व राज्य स्तरावरून दरमहा मिळणारा एकूण मोबदला तर त्याच्यामध्ये दिला आहे. मोबदला अदा करणारी संस्था, उदाहरणार्थ आहे केंद्र शासन. तर केंद्र शासन नियमित चार बाबीवरील मोबदला आपल्याला देतो. तर नियमित चार बाबी कोणत्या आहेत त्या, त्याच्यात झालं आहे पंधराशे रुपये तुमचा जो रेकॉर्डचा भत्ता राहते, रेकॉर्ड किपिंग पंधराशे रुपये ते, त्याच्यामध्ये V H N S C, V H N D आणि मासिक सभा या इन्क्लूड आहे त्याच्यामध्ये एकूण ते दोन हजार रुपये केंद्र सरकारचे. तर तुम्हाला सोपा म्हणजे समजण्यासाठी सोपा जाईल अशा अनुषंगाने मी तुम्हाला हे सांगत आहे. तर केंद्र सरकारचे किती मिळतात तुम्हाला, मिटिंगा, V H N S C, V H N D आणि पंधराशे रेकॉर्ड किपिंगचे एकूण मिळतात ते दोन हजार रुपये. नंतर आहे केंद्र शासन आणखी तुम्हाला किती देतं, तर केंद्र शासन आरोग्यवर्धिनी अंतर्गत दरमहा टीमबेस हजार रुपये देतं. तर ते अपवाद आहे याला, कुठे कुठे त्याची म्हणजे कटणी होते, कटणी म्हणजेच कमी कपात केल्या जाते त्याच्या मोबदल्यामध्ये टीमबेसचा. तर हा पुरेपूर मिळत नाही, जसं तुमचं काम असेल त्याच्यानुसार देतो. पण केंद्र शासनानं हजार रुपये ठरवलं आहे, तुम्ही कशा पद्धतीने ते हजार रुपये मिळवत आहे तुमच्यावर अवलंबून आहे. तर दुसरं झालं आहे आपलं हजार रुपये. आता किती झाले एकूण दोन हजार आणि एक हजार तीन हजार झाले. नंतर आहे आता चौथं. आता पहिलं केंद्र शासन काय देते आपल्याला दोन हजार ते रेकॉर्ड किपिंग आणि मिटिंग असेल दोन हजार ते आणि टीमबेसचे हजार रुपये, म्हणजे एकूण किती देतात ते तीन हजार रुपये केंद्राकडून आहे तुम्हाला. राज्य सरकार किती देतं ते पण आपण आज बघणार आहे. राज्य राज्य शासन दिनांक सतरा जुलै दोन हजार वीसच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून मोबदला दोन हजार रुपये, म्हणजे सतरा जुलैला जो मान्य झाला तुम्हाला दोन हजार रुपये मोबदला, तर तो दोन हजार. नंतर आहे पाचव्या क्रमांकाचा राज्य शासनाचा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार याच्यामध्ये तुम्हाला वाढ झाली होती पंधराशे रुपये, तर हे याच्यात पंधराशे. आणि नंतर आहे सहावं राज्य शासन दिनांक दहा एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून मोबदला आहे पंधराशे रुपये.
शेवटचं आणि अंतिम राज्य शासन दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून मोबदला एकूण पाच हजार. आता हे किती झाले? पहिला आहे दोन हजार, बेरीज करा तुम्ही, मी पण करते, दोन हजार, नंतर एक हजार, नंतर दोन हजार, आता हे झाले एकूण पाच हजार, नंतर आहे पंधराशे, पंधराशे तीन हजार, तीन हजार आणि हे पाच हजार, असे एकूण झाले पूर्ण टोटल तुमची तेरा हजार रुपये. तर हे कुठलंही म्हणजे शारीरिक काय म्हणते त्याला आपण शारीरिक ताण न घेता हे जे तुम्हाला तेरा हजार रुपये मिळतात, तर हे कुठल्याही अटी व शर्ती याच्यासाठी नाही आहेत, हे तुम्हाला साहजिकपणे भेटू शकतात. आणि ज्या याच्यावर जर तुम्हाला मोबदला कमवायचा असेल तर मग बाकीचे जे कामं आहे तुमचे एक्स्ट्राचे, जसं की गरोदर महिला तुम्ही रुग्णालयामध्ये पोहोचवणं किंवा मग स्पुटम आहेत किंवा रक्तनमुना आहे किंवा जलशुष्कताचे पेशंट नेणं आहे दवाखान्यामध्ये, आणखी बरेचसे काय म्हणते त्याला तांबी बसवणे, बरेचसे जे हेड तुम्हाला माहिती आहे ते सर्व हेडवर तुम्ही एक्स्ट्राचे पैसे घेऊ शकता. म्हणूनच हे तेरा हजार आणि तर एक्स्ट्राचे तुमचे दोन हजार किंवा तीन हजार निघत असेल. एच बी एन सी आहे, एच बी वाय सी आहे, अनेक विषय आहे आपले, एकूण बहात्तर हेड आहे, तर त्यावर तुम्ही काम करून हे पूर्ण पंधरा हजारच नाही तर त्याच्यावर तर सुद्धा जाऊ शकतात. पण इथं म्हणाल तुम्ही का लहान गावासाठी ताई काय, तर लहान गावासाठी आपण याच्यात काहीही करू शकत नाही, कारण की लहान गावामध्ये काम पण नसते. आणि जर समजा त्या गावाची एकशे अठरा लोकसंख्या किंवा शंभर लोकसंख्या असेल तर त्या गावात काम काय नाही का, जन्मनिरंक, गरोदर निरंक, लसीकरण निरंक, संपूर्ण जे आहे तर ते सर्व निरंक असते. त्याच्यामुळं हे तर डायरेक्ट साहजिकच आहे, तिला हे तेरा हजार असे मिळून जातात, इतर काम केलं नाही तरी पण. तर अशांना हा दरमहा मिळणारा मोबदला एकूण तेरा हजार आहे असा. या व्यतिरिक्त आर सी एच कार्यक्रम व इतर राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत लागू कामावर आधारित मोबदला आशा स्वयंसेविकेच्या माध्यमातून करण्यात येत असलेल्या कामाच्या प्रमाणात अदा करण्यात येतात. बरोबर आहे. जे तुम्ही बाकीचे कामं करता तर त्याचे कामाचे पैसे एक्स्ट्राचे तुम्हाला मिळतात. जर समजा क्षयरोग, कुष्ठरोग तुम्ही लाभार्थी शोधल्यावर, संशयित शोधल्यावर किंवा मग याचा सर्वे सर्वे असते, लेप्रसीचा सर्वे असते किंवा मग काय म्हणते आपलं त्याला, बरेचसे असे काही सर्वे असतात, पल्स पोलिओ असते. तर आभा कार्ड काढणे आहे किंवा मग गोल्डन कार्ड काढणे आहे, टीमबेसचे टीमबेस आहे किंवा मग ते सीबॅक फॉर्म आहे, दहा रुपये फॉर्म आहे सीबॅकचा, आपण तो पण विषय घेऊयात. तर अशी तुम्हाला जो मोबदला मिळतो तर त्यावर तुम्ही कटाक्षाने लक्ष देऊन काळजीपूर्वक ते काम करून हा मोबदला तुम्ही शासनाकडून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आणि तुम्ही असेच जर काम व्यवस्थित केलं तर तुम्हाला पंधरा हजाराच्या वर पगार तुम्ही उचलू शकता, काहीही शारीरिक श्रम न करता. तर फक्त डोक्याचं काम आहे, डोक्यानं काम करायचं आहे, बाकी काही तकलीफ नाही आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन पुढच्या वेळेला कोणता विषय घ्यायचा ते पण नक्की कमेंट करून सांगा. नमस्ते.